ईद उल अझहाची नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम समाज बांधवांनी मिरज येथील शाही ईदगाह इथं एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केलं. यावेळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन सनदी यांनी केलं. धार्मिक विधी प्रवचन खुतबा पठण ब्रह्मुद्दीन खतीब यांनी केलं. बयान मुफ्ती मोहम्मद सुफियान यांनी केलं. मुबारक खतीब उपस्थित होते. देखरेख, साफसफाई, पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मणेर आणि त्यांच्या सहकारी मित्रमंडळानं केली. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनेकडून चॉकलेट, बिस्किट, गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, मिरज पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, शहर गांधी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाबदीन शेख, माजी नगरसेवक समीर मालगावे, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते सलीम कनवाडकर, साद गवंडी, इलियास शेख सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसहित अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळाभेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अझहाचा शुभेच्छा दिल्या. देशामध्ये सुखशांती समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावे, जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावा असे अल्लाहचरणी प्रार्थना मौलाना यांच्यातर्फे करण्यात आली. मिरज येथील शाही ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अझहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीने शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज मिरजेमध्ये ईद जोहाची शाही ईदगाह मैदानावर लाखोच्या संख्येने मुस्लिम बांधवाने नमाज अदा केली आणि या कार्यक्रमासाठी विशेष म्हणून जिल्हा पोलीस प्रशासन व महापालिकाचा फार मोठा योगदान लाभला. चांगल्या रीतीनं मिरज शहरामध्ये स्वच्छता व पाणीपुरवठा केला. तसेच शाही ईदगाह कमिटीच्या वतीनं सर्व नमाज पठण करण्यात आलेल्या सर्व मुस्लिम बांधवासाठी चांगली सोय केलेली होती व सर्वांनी आनंदामध्ये ईद साजरा केला आणि सर्व भारतीयांनी ईदच्या हार्दिक शुभेच्छा व आनंदमय वातावरणामध्ये इथं ईदगाह मैदानामध्ये नमाज पठण करून आणि हजारो हिंदू बांधवसुद्धा मुस्लिम बांधवांना गळाभेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि याबद्दल मी सर्व भारतीयांना ईदच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.